हाय फ्रेंड्स, माझं नाव रामू आहे. माझं वय तीस वर्ष झालं आहे. माझं शिक्षण अत्यंत कमी असल्यामुळे मिळेल ती कामे मी करायचो आणि मिळणाऱ्या पैशात कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचो. तीस वर्ष होऊनसुद्धा माझं लग्न जुळत नव्हतं. मी कुठेही नोकरीला नसल्याने मला बायको मिळणे खूप अवघड झालं होतं. माझ्या आईबाबांना वाटायचं आता आपल्या रामूचं वय झालं आहे, त्याला एखादी मुलगी बायको म्हणून मिळावी, यासाठी ते देखील प्रयत्न करत होते. आम्हाला शेती फार कमी होती, यामुळे शेतीतून फक्त खाण्यापुरतं धान्य पिकायचं. आमच्या गावात मला दररोज काम मिळणं खूप अवघड झालं होतं. यामुळे एका शहरामध्ये साहेबांच्या घरी मला काम देखील मिळालं होतं. साहेबांची साहेबांची स्वतःची बँक होती, यामुळे ते सकाळीच बँकेत निघून जायचे आणि थेट संध्याकाळी सहा वाजताच घरी यायचे. मालक सुट्टीच्या दिवशी घरी असले की कधीकधी मला त्यांच्या अंगाची मालिश करायला लावायचे. त्यांची मालिश करून झाल्यावर ते मला म्हणायचे, वा रामू, तुझ्या हातात खरोखरच जादू आहे. खुर्चीवर बसून बसून दिवसभर माझी पाठ दुखत राहते, पण तुझ्या हाताने मालिश झाली की खूप मोकळं झाल्यासारखं वाटतं. मालकाचे हे बोलणं मालकीन दे मालकीनही ऐकायची. मालकिनीचं वय फार कमी होतं, पण या वयात देखील तिची पाठ दुखायची. तिच्या मनात होतं की मी तिच्या पाठीची मालिश करून द्यावी, पण मला म्हणण्याची हिंमत तिची होत नसायची. काही दिवसांनी आमच्यात खूप संवाद वाढू लागला, कारण मालक बँकेत गेल्यानंतर घरी मालकीण एकटीच असायची. तिचं वय पंचवीस वर्ष होतं आणि माझं तीस वर्ष. तिच्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा असूनही माझं लग्न झालं नव्हतं. मालकिनीच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती, पण त्यांना कोणताही कोणतंही अपत्य नव्हतं. सडपातळ आणि गोरीपान दिसणाऱ्या मालकिनीचे नाव रेश्मा होतं आणि मालकाचे नाव मोहन होतं. ते दोघे खूप सुखाने राहत होते, पण दोन वर्षे होऊनही अजून आपल्याला मूळबाळ होत नाही, यामुळे बाय मालकापेक्षा मालकीण थोडी नाराज असायची. त्या दोघांनाही पाठदुखीचा खूप त्रास होता. मालक सारखं माझ्याकडून मालिश करून चोळून घ्यायचे आणि खूप खूप खुश व्हायचे. माझी मालिश करण्याची पद्धत पाहून एक दिवस मालकच मालकिनीला म्हणाले, अगं रेश्मा, तुझी पाठ जास्त दुखत असेल तर रामूकडून चोळून घे, तो खूप छान मालिश करतो, यामुळे खूप बरं वाटतं. मालक असं म्हटल्यावर मालकीण थोडी हसली. तिने हळुवारपणे माझ्याकडे पाहिले आणि ती घरात निघून गेली. थोड्या वेळाने जेवणाचा डब्बा घेऊन मालक आपल्या कामावर निघून गेले. घरात कोणीही नाही हे पाहून मालकीण हळूच बाहेर आली आणि मला म्हणाली, पाहिलेस ना रामू, मालक काय म्हणाले ते? मलाही खूप दिवसापासून इच्छा होती तुझ्याकडून पाठीची मालिश करून घ्यावी, पण तुझं हे तुला हे सांगण्याची माझी इच्छा होत नव्हती. शिवाय तू तरुण पोरगा आहेस, यामुळे तुला म्हणायला मला लाज वाटत होती. पण आता मालकानेच परवानगी दिली आहे, यामुळे आजपासून तू रोज दुपारी सर्व कामं करून झाले की माझ्या पाठीची मालिश करून देत जा. मालकीण खूप जवळ येऊन मला असं सांगत होती. यामुळे आतून मी खूप खुश झालो होतो, पण मालकिनीला मला तसं दाखवायचं नव्हतं. त्याच दिवशी दुपारी जेवणानंतर मालकीण आपल्या बेडवर पडली आणि मला म्हणाली, रामू, घरचा दर घराचा दरवाजा लावून घे, आणि आतमध्ये ये. मालकिणीचे हे शब्द ऐकल्यावर मी खूप खुश झालो होतो. मी लगेच दरवाजा बंद केला आणि त्यांच्या मोठ्या बेडवर मऊसूद गादीवर मी पहिल्यांदा तिच्या खूपच जवळ येऊन बसलो होतो. तिने पाठ माझ्याकडे केली आणि मला म्हणाली, रामू, आता कर सुरुवात. सुरुवातीला मी हळूहळू मालिश करायला सुरुवात केली. मला खूप वेगळं वाटलं. एवढ्या सुंदर स्त्रीच्या अंगाला आपल्याला स्पर्श करायला मिळतोय एवढा एकच विचार करून मी मालिश करायला सुरुवात केली. मालिश करताना तिने आपले डोळे बंद केले होते. यामुळे सर्व शरीराचे दर्शन मला होत होते. यावेळी मी माझ्या जीवाला खूप कंट्रोल केलं आणि मालिश करता करता अशा ठिकाणी हात लागला की मालकिनीने मालकिनीने लगेच डोळे उघडले आणि मला म्हणाली, रामू, खरंच काय जादू आहे तुझ्या हातात. तुझ्या या स्पर्शाने मला असं वाटतंय तुला खूप जवळ घ्यावं आणि तसंच बराच वेळ बसावं. मालकिनीच्या मनात माझ्याविषयी असा वेगळा विचार आला होता. त्या त्या विश्वात मी त्या क्षणी एवढं हरवून गेलो की मालकिनीने आपल्यासोबत काय केलं हे मला कळलंसुद्धा नाही. मालकिनीने मालिश करून झाल्यावर मलाही खूप खुश केलं होतं. पण दुसऱ्या बाजूला मला भीती होती की मालकाला आपल्याविषयी असं समजलं तर. यामुळे मी दुसऱ्या दिवसापासून फक्त मालिश करू लागलो. पण मालकीण काही ऐकतच नव्हती. ते मला ती मला बळजबरीने माझ्याकडून. यामुळे तिची रोजची सवय खूप घट्ट झाली होती. एखाद्या दिवशी मी गावाकडे आलो की तिचा सारखा फोन यायचा आणि मला लगेच बोलावून घेऊन माझ्याकडून मालिशच्या नावाखाली बरंच काही घ्यायची. तिच्या या तिच्या या दुसऱ्या कामाचा काही दिवसांनी मालकालाही संशय आला होता. पण त्याविषयी ते काहीच बोलत नव्हते. त्यांनाही वाटायचं यात रामूची चूक नसून आपल्या बायकोचीच असणार. काही दिवसातच माझ्यामुळे त्यांना गुड न्यूज मिळाली. त्यामुळे त्या दोघांना एवढा आनंद झाला की त्यावेळी त्या दोघांना एवढा आनंद झाला की त्यानंतर ते दोघे मला खूप जपायला लागले. पण मला असं वागू मला ते असं वागू लागले की जणू मी त्यांच्या घरातीलच सदस्य होतो.